आता वादळ आणि आपण बघतो बकासुर चार वेळा पळालेले आहे. याच्यानंतर नियोजन होईल का? कारण का ही गाडी पळाली ना कुठेतरी गुलालातच राहतात बघा. सांगा.
नाही, नक्कीच बकासुर आणि हा भाऊ भाऊच समजतो, कारण ज्यावेळी सेमी पास झाली त्यावेळी आमचं दोघांचा कॉन्टॅक्ट झालं, मोहिल शेठचं पण झालं, मामांचं कॉन्टॅक्ट झालं. नक्कीच मामांनी मुलाखतीमध्ये पण सांगितलं की आम्ही आमचा टॉपचा बैल होता, पण घरच्या मैदानात कुठेतरी अपयश होत होतं, पण वादळ आणि बकासुर पलवल्यावर त्यांना कुठेतरी गुलाल झाला. आणि आज आमची गाडी चार वेळा पळाली, चारही वेळा फायनलला गाडी राहिलेली.
नक्कीच.
आणि आमचं दोघांचं काय असं घरचं संबंध सारखं आहेत म्हणजे.
आपल्याला ती.
हा, नक्कीच लढत बघायला भेटली असती, पण आपलं नशीब त्या दिवशी थोडं बॅड लक समजायचं, कारण एक जुकार तुटला त्याच्यामुळं हे झाले नाही.
अखंड महाराष्ट्राचा लाडका सप्त हिंद केसरी आपल्यासमोर वादळ आहे. आनंद शेठ तारेकर तसेच वैभवदादा यांचं कालीज वादळ आहे. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय बोलताय, आज वादळ मैदानामध्ये बरेच दिवसानंतर मुंबईला उतरला आणि आज मैदानामध्ये काय बोलताय?
बरेच दिवसात ना, म्हणजे ॲक्च्युली आम्ही घाटावरच पळत होतो.
हम्म.
त्या दिवशी कर्जतच्या मैदानात शेवटपर्यंत बिंजोरला आलो, काय जोड झाला नाही. आणि आंध्रटच्या मैदानात गाडी बिंजोरला जमली होती आपली गाडी, पण खाली सुट्टीला जुकार तुटल्यामुळं तिथे मार खायला लागला म्हणजे आपल्याला.
हम्म. हम्म. दादा, आता आपण बघतोय की म्हणजे बिनजोडला पण उतरताय आणि घाटावरती पण सप्त हिंद केसरी आपला वादळ झाला. कसं वाटतंय, म्हणजे एक वादळ तुमच्या दावणीला आला आणि एवढं सगळं नाव करताय?
नाही, नक्कीच चांगलं वाटतंय. आज सातव्याला हिंदकेसरीच्या मैदानात आपण फायनलला राहिलो.
हम्म.
आणि कसं होतं, महाराष्ट्रात एवढी बैलं होते, हिंदकेसरी होण्याचा मान सगळ्यांना मिळत नाही, भरपूर जणांचं स्वप्न असतं.
हम्म.
आपण आपलं स्वप्न लवकरात लवकर या बैलांनी पूर्ण केलं.
बरोबर.
आणि आज रायगडमध्ये टॉपच्या लेवलमध्ये सप्त हिंदकेसरी होणारा बैल मला तर हाच, कारण बरेच जण जुने खेळाडू भेटले, बोलतात की सातव्याला हिंदकेसरीच्या मैदान फायनलला राहणार आपल्या रायगडमधला पहिला बैल आहे असा.
दादा, पहिल्याला पण जाम कॉल येत असतील ना तुम्हाला आले?
नाही, नक्कीच कॉल तर चालूच असतात. घाटावर पण तेवढेच असतात, मुंबईला पण तेवढेच असतात.
हम्म.
पण कसं मैदान बघून, मैदानाचा आराखडा बघून त्यानुसार आपण नियोजन करतो.
दादा, त्या दिवशी एक आपण सेमीला लढत बघितली, नक्कीच दोन्ही भाऊ एकत्रच आणि एकदम जवळ जवळ होतं. सांगा.
नाही, नक्कीच बकासुर आणि हा भाऊ भाऊच समजतो, कारण ज्यावेळी सेमी पास झाली त्यावेळी आमचं दोघांचा कॉन्टॅक्ट झालं, मोहिल शेठचं पण झालं, मामांचं कॉन्टॅक्ट झालं.
हम्म.
कारण गाडी त्या निकालानुसार सामन्यात होती, त्यांचा काही विषयच नव्हता, म्हणजे मामांचा पण विषय नव्हता, जो निर्णय देतील ते आपल्याला मान्यता असं सांगितलेलं. म्हणजे बैलगाडी मालकांचा काय नव्हता विषय, कारण आज जनता बघत होती, गाडी सामन्यात उतरली होती, पण कुठेतरी निर्णय नाही दिला, त्याच्यामुळं आम्ही काय नाराज असं नाही झालं. ठीक आहे, एक मैदान नाही निर्णय दिला, आपण दुसऱ्या मैदानात आपण खेळू. पण असा आमचा प्रतिस्पर्धी म्हणून नाही, पण एक भावभावात लढत झाली आणि चुरस झालेली, एक मजा आलेली म्हणजे दोन्ही गाड्या बघायला असं.
नक्कीच, म्हणजे हे भाऊ एकत्र होऊन पळाले बघा, जिथे ना घरच्या मैदानावर बकासूरला गुलाल भेटत नव्हता ना, नक्कीच आपला वादळ पळून तिथं पण गुलाल केलेला आहे.
नक्की नक्कीच. मामांनी मुलाखतीमध्ये पण सांगितलं की आम्ही आमचा टॉपचा बैल होता, पण घरच्या मैदानात कुठेतरी अपयश होत होतं, पण वादळ आणि बकासुर पलवल्यावर त्यांना कुठेतरी गुलाल झाला. आणि आज आमची गाडी चार वेळा पळाली, चारही वेळा फायनलला गाडी राहिलेली.
नक्कीच.
आणि आमचं दोघांचं काय असं घरचं संबंध सारखं आहेत, म्हणजे जेव्हा आपल्याला दोघांचं नियोजन असेल आमचा संमतीने नियोजन होतं.
बरोबर. मोहित शेठ पण एक मुलाखतीत कसं काय कशा तरी बोललेलं का आनंद शेठ पण आपलाच आहे, म्हणजे वादळ पण आपला भाऊ आहे, दुसरा परका नाही आहे.
नाही, नक्कीच नक्कीच. आमचं म्हणजे चर्चा चालूच असतं. आता त्या दिवशी पण गाडीचं हे झालं तर काल मोहिल शेटची आमची चर्चा चालू होती की कसं आला, असं आला, बैलाच्या काय लागला नाही ना, नाही बोलो नाही लागला. आणि त्या दिवशी शर्यत झाल्यानंतर आज रात्री 11 वाजेपर्यंत सगळ्यांचे कॉल आणि मेसेज चालू होते. म्हणजे आज आम्हाला समजलं की महाराष्ट्राचा आज बैलावर आपल्या किती जीव आहे.
हम्म.
कारण प्रत्येक जणांनी मेसेज केले, कॉल केले, बैलाच्या काय लागला नाही ना, शर्यत जाऊ दे, पण आज बैलाच्या काळजीपोटी सर्वांनी कॉल केले.
100%. हम्म.
आम्ही सर्वांचा धन्यवाद मानतो, कारण आज तुम्ही आज बैलाच्या काळजीपोटी सगळ्यांनी फोन करून विचारलं बैलाला काय लागलं की काय नाही लागलं.
बरोबर आहे.
पण बैल सुखरूप होता.
ते दिवशी जुकार नसता तुटला ना, ते एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटली असती आपल्याला ती.
हा, नक्कीच लढत बघायला भेटली असती, पण आपलं नशीब त्या दिवशी थोडं बॅड लक समजायचं, कारण एक जुकार तुटला त्याच्यामुळं हे झाले नाही. पण पालेवाल्यांचा मी अभिनंदन करीन आणि आभार पण मानेल, कारण शर्यत झाल्यानंतर मला वीरनी कॉल केला की दादा बैलाच्या काय लागलं नाही ना, का वाईट वगैरे वाटलं नाही. मी बोललो नाही, असं काय नाही, शर्यती आपल्या होतच राहतात, त्याच्याबद्दल काय नाही. पण बोललं बैलाचे लागलं नाही ना, बोललो नाही लागलं. म्हणजे आज प्रतिस्पर्धी असून आज त्यांनी मोठे मानाने आपल्याला बैलाची विचारपूस केली आणि आपलं सात्वन केलं. याच त्यामुळं असं जर प्रतिस्पर्धी प्रत्येक मैदानात असतील तर खेळ चांगला होत जाईल. म्हणजे मुंबईमध्ये पण खेळ चांगला होत जाईल, जसा घाटावर खेळ होते तसं मुंबईमध्ये पण चांगला खेळ होत जाईल.
हां, बरोबर. हम्म. दादा नक्कीच आता वादल आणि आपण बघतो बकासुर चार वेळा पळालेले आहे. याच्यानंतर नियोजन होईल का? कारण का ही गाडी पळाली ना कुठेतरी गुलालातच राहतात बघा.
नाही, 100% गाडी आता पालणारच. आता मुंबईची मुळशी पुण्यातली मैदानं चालूच होतील.
हा.
कालच आमची चर्चा झाली, नक्कीच गाडी पालताना दिसेलच.
हम्म.
आणि असं काय नाही की बकासूरमध्ये कधी पळेल कधी पळेल असं काय नाही. आमच्या दोघांच्या मनावर जेव्हा असं होईल, मैदान ठरेल तेव्हा आम्ही कधी पण पळू शकतो.
ओके. दादा आता परत एक वडकीचं मैदान येते, एक नामांकित असा मैदान आहे. मग कशी काय तयारी वगैरे चालू आहे आपल्या नंदीची?
नक्की तयारी झालेली आहे आणि चांगल्या पायऱ्यातच बैल बघायला भेटेल, कारण दत्त जयंतीचं मैदान हिंदकेसरी मैदान आहे.
हम्म.
गेल्या वर्षी त्या मैदानाला पण आपण फायनलला राहिलेलो होतो.
हम्म.
शिवाजी पाटील पडलेगाव आणि दैवत गोवेकर यांचा फाजीलराव, अमोल गायकवाड वडकी यांच्या फाजीलरावमध्ये घरच्या मैदानात फायनलला राहिलेलो आहोत.
हम्म. हो, बरोबर. मग दादा बरेचसे मैदान असे आहेत म्हणजे घाटावर आणि मुंबईमध्ये येऊन बिनजोडचा नाद आहे तुम्हाला, मग अशामध्ये कसं काय मॅनेज करता बैलाचा? सतत खाली पण नाही ठेवू शकत, वरती पण नाही आणू शकत, असं म्हणजे कसं मॅनेज करता तुम्ही?
नाही, आपण आता 7 महिने बैल वरतीच होता, घाटावर मैदानं खेळत होतो. आता बैल इकडे मुंबईला बेंजोडसाठी आलाय, पण जेव्हा जेव्हा वरची मैदानं मोठी मोठी मैदानं पडली जातील त्यावेळी आपण 1-2 दिवस म्हणजे अंतर बघून एक दिवस अगोदर किंवा 2 दिवस अगोदर विजय कबुले यांच्याकडे बैल किंवा पुण्या भागात असेल तर ओमकार लोले यांच्याकडे बैल जाऊन वस्ती करून मैदानाला जात जाईल.
हम्म. मग दादा पैऱ्याचं कसं काय नियोजन करता? कारण का आपला पण नामांकित असा नंदी आहे, सप्त हिंद केसरी म्हणजे एक मोठा किताब आहे त्याच्या नावावरती. मग अशाने पैरं पण तुम्हाला टॉपचेच करायचे असतात. म्हणजे बघा बैलाला बैल जुलून आला असं नाही का टॉपचंच पाहिजे, फक्त जुलूम पळाली पाहिजे गाडी. काय बोलताय?
नाही, नक्कीच पायऱ्याला पण नियोजनाला फोन येतात मला, मी फोन नियोजन करतो, पण कधी कधी चर्चा करायला लागते आपल्या सवंगड्यासोबत, कारण कुठला बैल काय लेवल आपल्यापेक्षा एक एक शब्द एक माहिती त्याला पण असतो.
बरोबर.
त्याच्यामुळं जरी पैरे मी करत असलो तरी मी चर्चा करतो की असा असा पैऱ्याचा फोन आला, काय करायचा, मग आम्ही सहमतीनुसार करतो. आणि आपल्या बैलाला जसं सुटेबल होईल, म्हणजे आजपर्यंत आपण ज्या ज्या बैलात टाकलं त्या बैलांना आपला बैल कुठेच कमी पडलेला दिसला नाही. म्हणजे आपण वाढला असं नाही सांगत, पण त्या बैलांना कुठेतरी कमी पडलेला असं ते. आणि आज तुम्ही बघता महाराष्ट्रातलं जेवढे टॉपचे बैल आहेत त्या सगळ्या टॉपच्या बैलात आपला बैल पळालेला आहे.
बरोबर आहे. आणि एक रायगडचं नाव देखील उंचावत उंचावत केलंय वादलनी, काय बोलताय?
नाही, नक्कीच रायगडचा केला आहे, पनवेल तालुक्याचा केला, त्यानंतर मानगर पारगाव कोपरचा पण केला आहे.
<laughs> बरोबर आहे.
आणि एवढा म्हणजे अभिमान का वाटतो, जेव्हा आपल्या गावातली म्हणजे तिन्ही गावातली लोकं, मोठी मोठी लोकं जेव्हा विचारतात आपण गेल्या गेल्या की आता शर्यत कधी आहे, वादल कुठे पळणार आहे किंवा वादलनी भरपूर नाव केलं, तेव्हा कुठेतरी अभिमान आणि मन भरून येतं की आज बैलामुळं आपल्याला आज त्या रायगडमधली लोकं ओळखली जातात, म्हणजे ओळखतात आणि अभिमानाने विचारतात की आज बैल कुठे पळणार आहे काय, म्हणजे चांगलं एक मान फील चांगलं होतं.
हम्म. नक्कीच दादा, मी बघतोय तुम्हाला फोटोग्राफीचा पण म्हणजे खूप नाद आहे, पण बघा अशाने तुम्हाला बैलगाड्याचा क्षेत्र पण जपायचा आहे आणि तिकडे आपला व्यवसाय पण जपायचा आहे, कसं काय मॅनेज करताय?
नाही, नक्कीच व्यवसायाला मी पहिलं प्राधान्य देतो. जर ऑर्डर असतात म्हणजे शूट असेल तेव्हा मी ही पोरं वगैरे वैभव, सर्वेश आणि ही पोरं आपली असतातच सर्व, ती मैदानाला जातातच.
हम्म.
आणि नसेल तेव्हा मग मी इकडे लक्ष देतो, पण शक्यतो पहिल्यांदा मी व्यवसायाकडे लक्ष देतो, कारण व्यवसाय कराल आपल्याकडे पैसा पाणी येईल तेव्हाच आपण हा नाद करू शकतो. आणि हा नाद आता पैसा पाण्याशिवाय नाद नाही राहिला.
<laughs> 100%. बरोबर आहे.
त्याच्यामुळं कोणी झाला, मी झालो किंवा कोणी झाला, आपल्या व्यवसायाकडे पहिले प्राधान्य द्या, नंतर आपल्या नादाकडे लक्ष द्या.
हम्म. दादा, आता आपण आपलीकडे बघतो नंदीला म्हणजे एवढं सांभाळतात, म्हणजे सगळीकडे सांभाळतात, पण काही ठिकाणी बघा म्हणजे ऊस तोडीच्या ठिकाणी ना थोडंसं नंदीला जरा जास्त त्रास दिला जातं. अशामध्ये कसं म्हणजे आपण लोकांना संदेश देऊ शकतो? बघा त्याच फेऱ्यामध्ये अर्धा अर्धा करून जरी ऊस नेला ना तरी पण म्हणजे आपण शेतकऱ्याला असं बोलू शकत नाही, पण कुठे ना कुठे तरी त्यांना त्रास आहे, त्यांचा पण जीव आहे, याच्याबद्दल काय बोलताय तुम्ही?
बरोबर. नाही, बरोबर आहे. शेतकऱ्याने पण आपल्या बैलाचं म्हणजे जीवाचा विचार करायला पाहिजे. जिथे तुम्ही 10 टन किंवा 1 टन किंवा 2 टन असे नेता तिथे अर्धे न्या, किंवा आता तुम्हाला ट्रॅक्टर आलेत, दोन पैसे आपल्याला दोन पैसे कमी भेटतील, पण मुख्य जीवाला त्रास देऊन जर आपण त्याच्यावर पैसे कमवत असाल ते कुठेतरी चुकीचं आहे. त्याचा पण विचार करायला पाहिजे. जर त्याला त्रास होत असेल तर त्या गोष्टी नका करू. ट्रॅक्टर आलेत, आता ट्रॉले झालेत, या गोष्टीचा तुम्ही वापर करा.
हम्म.
जिथे 10 रुपये भेटतात तिथे तुम्ही 5 रुपये कमवा, पण चांगल्या मनाने होतील.
नक्कीच.
कारण कसं आहे, आज जर त्या बैलाला त्रास होऊन तो आपल्या मनाच्या म्हणजे जीवाच्या वर जर वाहतूक करत असेल ना, आपण त्याच्यावर दोन पैसे कमवतो, हे कुठेतरी चुकीचं आहे.
बरोबर. हम्म. दादा बऱ्याच ठिकाणी म्हणजे असं प्रत्येक जण करतो असं नाही बोला. आता आपण शेतात उभे आहे, आपल्याला काय नॉर्मली शेतीसाठी पण आपण बैल वापरतो, शर्तीसाठी पण असे म्हणजे असे अनेक आहेत, पण काही म्हणजे अशी प्रत्येक नाही बोलूत, 100मधनं एखादा टक्के असा जरी असतो, म्हणजे बरेच वेळी मी बघितले की इंजेक्शन टोचून वगैरे त्यांना आज पॉवरचं इंजेक्शन देऊन उठवतात, ते कुठेतरी चुकीचं आहे नाही का?
नाही, ते चुकीचं आहे. या गोष्टी नाही करायला पाहिजेत. आता बरेच त्या दिवशी पण चर्चासत्राला एक विषय चालू होता की काहीतरी बैलांच्या टेस्ट चालू होणार आहेत, की म्हणजे जास्त पळण्यासाठी कोणी काहीतरी इंजेक्शन देतात किंवा काय पावरच्या गोळ्या वगैरे देतात, या बंद करायला पाहिजेत.
हम्म. हम्म.
आणि ह्या गोष्टी ॲक्च्युली नाही चालत. चुकून जर एक दोघं जर करत असेल त्याच्यामुळे अख्ख्या बैलगाडी क्षेत्राला डाग नाही लागला पाहिजे. ह्या गोष्टी कुठं करत असतील तर त्या गोष्टी बंद झाल्या पाहिजे.
बरोबर आहे. नक्कीच दादा, खूप साऱ्या शुभेच्छा देईन येणाऱ्या पुढच्या मैदानासाठी. आणि मित्रांनो तुम्ही पण नक्कीच या आपल्या मुक्या जनावरांवरती ना दया करा आणि जे काही कुठे हाल होत असतील ना नक्कीच त्यांना समजावून सांगा. कारण का आयुष्य त्यांचं पण आहे, आपलं पण आहे. नक्कीच दादांचा म्हणजे आपला वैभव शेठ झाला किंवा आनंदाचा तारेकर, दिलदार मनाचा राजा माणूस यांना देखील शुभेच्छा असतील येणाऱ्या पुढच्या मैदानासाठी. जसं ते नंदीला जपतायत, नंदींवरती प्रेम करतायत ना, तसं प्रत्येक जणांनी करायला पाहिजे. दादा, खूप सारं वेळ दिल्याबद्दल धन्यवाद आणि असंच गुलाल घेत राहा, असंच नाव करत राहा.
धन्यवाद तुझं पण, कारण प्रत्येक वेळी तुझ्या शुभेच्छा आणि प्रोत्साहन असतं की मैदानाला कुठल्या मैदानाला बैल जाणार आहे दादा काय, हे विचारपूस चालूच असतं. कारण एक वादलवर आणि आमच्यावर जीव आहे, त्याच्यामुळं तुम्ही विचारता, आम्हाला पण चांगलं वाटतं. कारण आज आपली ओळख, अंतर आपला 40-50 किलोमीटरचा, पण एक बैलगाडी क्षेत्रामुळं आपली ओळख झाली आणि आपले एक मनं जुळली गेलीत.
<laughs> बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळं तुम्ही जे आम्हाला काही जीव लावता किंवा प्रेम देता, त्याच्यामुळं मी तुमचं पहिले अभिनंदन करतो.
धन्यवाद दादा.